स्वराज्यावर मोठे संकटच येणार आहे. शिवराय त्यावेळेस रायगड गडा गडावर होते. त्यांना अफजलखान येणार आहे, चालून येत आहे ही बातमी कळताच स्वराज्यावर मोठे संकट आले हे त्यांना ओळखले. पण ते डगमगले नाही. त्यांनी विचार केला, खान कपटीने, त्याने फौज मोठी, आपल्या स्वराज्य लहान, आपली सेना लहान. उघडत्या मैदानावर काही खानापुढे आपला निभाव लागणार नाही. त्यांच्याशी युक्तीनेच सामना दिलाच पाहिजे असे शिवरायांनी ठरवले. ते जिजामाताशी सल्लादार करून तसेच त्यांचा आशीर्वाद घेऊन रायगडावरून निघाले आणि त्यांनी प्रतापगडावर कूच केली. शिवरायांनी प्रतापगडावर गेले ही बातमी खानला कळताच तो चिडला. त्याला माहिती होते प्रतापगडावर चालून जाणे सोपे नाहीये. कारण प्रतापगड एवढा उंच होता की अफजलखानाची सेना तिथपर्यंत पोचूच शकत नव्हती. कारण तो किल्ला होता डोंगरात, भोवतीली घनदाट जंगल होते, वाटे उंच डोंगर होते. फौजीला जायचा चांगलंच वाटले नाही. तोफा चढवलेला मार्ग नव्हते शिवाजींनी तेथे जंगल, जंगलावर तर भयंकरच सुळसुळटा. शिवरायांनी प्रतापगडावरून उतरून खाली यावे म्हणून खानाने डावपेच खेळायची सुरुवात केली. तुळजापूरच्या, पंढरपूरच्या या देवस्थानाचे उत्पादन दिले. रयताचे खूप छळ केला. हे ऐकूनच तर शिवराय प्रतापगडावर सोडून व बाहेर येतले आले असा खानाचा डाव होता. शिवरायांनी खानाचा डाव ओळखला. त्यांनी प्रतापगड सोडले नाही. तेव्हा खानाने दुसरा डाव टाकला. प्रेमाचा पण सोहळा घेऊन त्याने शिवरायांना निरोप पाठवला, तुम्ही माझ्या मुलासारखे, मला भेटायला या. आमचे किल्ले परत द्या. तुम्हाला मी आदिलशहाकडून सरदार देव देवता खान देव सरदार खान कपट कपटीने डाव खेळला आहे हे शिवरायांना झटकनच ओळखले. ते सावधानगिरीने वागत होते. त्यांनी खानाला प्रतापगडाखाली खेचून आणले. निर्धार केले. त्यांनी खानाला निरोप पाठवला, खान साहेब, मी तुमचा किल्ला घेतले. मी अपराधी आहे. मला क्षमा करा. आपणास प्रतापगडाखाली भेटायला यावे. मला तिकडे येण्याची भीती वाटते. शिवरायांचा निरोप ऐकून अफजलखान हसला व बहुत खुश खूपच खुश झाला. आपले धान्य खुरवंत तो म्हणाला. त्याला वाटले आहे अफजलखानाने पुढे शिवरायांना काय बेजाच हा डरोफ हा डरपोक माझ्याशी कसली लढाई खेळतो? आपणास जावे आपल्यालाच जावे लागणार आहे किल्ल्यावर असे त्यालाच वाटले. भेटते त्याला चिडून टाकावे. बस खान शिवरायांना प्रतापगडाखाली भेटायला तयार झाले. प्रतापगडाच्या माचीवर खान आपल्याला भेटण्यास जागी ठरले. ते शिवराय ते तो दिवस ठरवला वेळ ठरली भेटायची वेळ. दोघांनीही आपल्याबरोबर एकमेकांच्या शिवाय आणावा आणि आपल्या दहा अंगरक्षक ठरवलेल्या ठिकाणी दूर ठेवाव्या असे ठरले. महाराजांनी खानासाठी चांगली वाट तयार करून घेतली. भेटण्यासाठी छान शमाही.